एखाद्या गोष्टीशी संबंध जोडल्याशिवाय ते समज समजल्या जात नाही. रामाचा आमचा काय संबंध आहे, का त्याची प्राप्ती आम्हाला गरज आहे, असं काही विशेष आहे का? तुम्ही एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बाह्य दृष्टीने जरी विचार केला तरी राम आमच्या शरीरातल्या डीएनएचा एक भाग आहे. राम आमच्या शरीरातल्या डीएनएचा एक भाग आहे. रामाच्या वंश परंपरेमध्ये श्राद्धदेव मनु नावाचे मनु जन्माला येऊन गेले. रामाच्या वंश परंपरेमध्ये विवस्वान सूर्य म्हणजे प्रत्यक्ष सूर्य भगवान जन्माला येऊन गेले. याच वंशामध्ये पृथू नावाचा राजाही जन्माला होऊन गेला, ज्याच्या नावावरून या पृथ्वीला नाव पडलं पृथ्वी. आणि या तीन लोकांपासूनची परंपरा पुढे मानव जातीत कन्वर्ट झाली, तिचा विस्तार झाला. म्हणजे याचा अर्थ श्रीरामाच्या वंशातला एक वंश, एक अंश, चंद्रवंशातला एक अंश तुमच्या आणि माझ्या शरीरात आहे, आहे म्हणजे आहेच. हा संबंध ज्या श्रीरामाशी आहे तो श्रीराम आपल्या जीवनात आता तरी आला पाहिजे. म्हणून ऐसा कर घर आवे राम, असं करा. काय करा? जोडा संबंध. कसा कशा पद्धतीने राम हे असं व्यक्तिमत्व आहे. म्हणतात रामसा बेटा नाही, राम सा पुत्र नहीं, राम सा मित्र नहीं, राम सा पती नहीं, और अंत में कहा राम सा बैरी नहीं. रामासारखा शत्रू सापडणार नाही. शत्रू लय भेटत असतात माणसाला, पण श्रीरामासारखा शत्रू भेटायला सुद्धा भाग्य लागतं. भाग्य हे नाही की रावण खूप मोठा माणूस आहे. मी जाहीर रेकॉर्डिंग मध्ये सांगतो तुम्हाला, मी कधी भक्त नाही म्हणत त्यांना, क्षमा करा. ते तपस्वी होते. तपस्वी आणि भक्तात फरक आहे. तप माने कॉन्ट्रॅक्ट, तप माने कॉन्ट्रॅक्ट. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय? ज्याच्यात टर्म्स अँड कंडिशन असतात त्याला कॉन्ट्रॅक्ट म्हणतात. मग कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने अनुष्ठान करून देवाला काय पाहिजे, इच्छित फल प्राप्त्यर्थ, जे इच्छा आहे त्या फळाकरता केलं जातं त्याचं नाव तप आहे. म्हणून त्याला जे जे पाहिजे होतं त्यासाठी त्याने शंकरांना हटपूर्वक, बलपूर्वक, तपपूर्वक प्राप्त करून घेतलं, म्हणून तो तपस्वी होता. अंतिम त्याला वरदान काय होतं, कंडिशन काय होती? कंडिशन होती त्याच्या नाभीत अमृताचा कलश होता. आणि शेवटची कंडिशन होती का माझं मरण फक्त माणसाच्या हातून व्हावं. पण दैव चांगलं, एक चांगला माणूस या जगात कसा असतो हे दाखवून देणाऱ्या श्रीरामाने रावणाला सुद्धा तितकंच मोठं केलं जितके मोठे श्रीराम. हे वैशिष्ट्य आहे रामचंद्र प्रभू. शत्रू बी कसा भेटला पाहिजे, माणसाला शत्रू कसा भेटला पाहिजे? मी म्हणत असतो शत्रू भेटावा रावणासारखा, चिल्लर चाल्लर भेटून काय उपयोग नाही. त्या वार्डातलं पाहून घेऊन माया वार्डातलं पाहून घेऊन लय वार्ड पाहिले आतापर्यंत. हा, ते चिल्लर भेटू नको. काय शत्रू बघा ना तुम्ही काय होता प्रबल, इतका मुसद्दी माणूस. तो म्हटला होता आगीतला धूर संपवून टाकेल मी, आग दिसेल पण धूर, म्हणजे विचित्र होतं हे सगळं, होतं विचित्र, पण त्याच्या संकल्पना बघा ना तुम्ही. मी सोन्याला सुगंध देईल, काय संकल्पना होती? म्हणजे चोराला सांगायचं कामच नाही सोनं कुठं आहे, तो वासा वासनच सगळ्यात. म्हणजे खरं कोणतं आहे किती घाला. लग्नात या बायका जे घालतात ते सर्व खोटं सोनं असते, पण आपल्याला वाटतं किती श्रीमंताची आहे, पण सर्व खोटं घालते, तर वासा वासानं कळलं असतं खोटं आहे का खरं आहे. तो म्हणत होता समुद्र गोळ्या पाण्याचा करेल, ही अतिशय चुकीची संकल्पना आहे. जर समुद्र गोड पाण्याचा झाला असता तर आजच्या तारखेला तो गटार झाला असता, कारण समुद्रामध्ये क्षार आहे म्हणून सगळं विरघळते, जगातले दुर्गंधीने लोक मेले असते. पण संकल्पना बघा काय आहे, इतक्या मेधावी बुद्धीचा माणूस, इतका प्रगल्भ होता की ज्याला एका वेळेला दहा थॉट येत होते, दहा विचार ज्याच्या डोक्यात सतत चालत होते, इतका प्रबल आणि सम्राट होता. पण सम्राट असणाऱ्या रावणावर श्रीरामाने विजय मिळवून त्याला मोठं केलं. साहेब, ग्रंथात आज अमर नाव आहे. कोण्या माणसाचं अमर नाव आहे? बायका चोऱ्या माणसाचं नाव या इतिहासात अमर केलं श्रीरामाने. काय आहे त्याच्या जीवनातलं? बायका चोरल्या त्याने, दुसरं काय केलं? मग तुम्हाला काय आदर्श घ्यायचा आहे त्याच्यापासून? लय मारतात पोलीस मग, निब्बर आणतात धरून. हा, पण त्यालाही मोठं केलं. म्हणून रामसा बैरी नाही, रामसा बेटा नाही, रामसा भाई नाही. बंधुप्रेम पाहायचं असेल नुसतं भाऊ म्हणून रामाशी एक संबंध जोडा भाऊ म्हणून, पा जीवन बदलून जातं. रामाच्या पाठीमागे एक भाऊ जन्माला आला होता ज्याचं नाव भरत होतं, आणि या भरताचं चरित्र बहुतेक रामायणामध्ये राहिलाय थोडंसं. अतिशय शांत स्वभावाचा माणूस, त्याच्याबद्दल फार जास्त बोलल्या जात नाही, भरताबद्दल फार नाही बोलल्या जात, पण भरताचं चरित्र त्याला रामायणामध्ये गुप्तप्रेमी म्हटलंय. गुप्तप्रेमी परिवारही तसाच होता श्री रामचंद्र प्रभूचा. एक दिवस ना संध्याकाळच्या वेळेला भरताची बायको कौशल्या मातेच्या महाला सेवेला असायची.